गोमाता आहे, तिला गोमाता धोक्यात आहे असं जाणवतं. हिला ही कचरा रोज प्लास्टिक खात आहे, याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. ही एकच गोमाता सध्या मांडवगण फराटामध्ये आहे. ही अपंग असल्यामुळे तिला घरोघरी जाण्यास त्रास होतो, त्यामुळे तिला हा या जागेवरतीच तिच्या खाण्याची व्यवस्था होण्याची आवश्यकता आहे. ती रोज गावातील प्लॅस्टिक खात आहे. तिचं दुसऱ्यांदा ऑपरेशन करणं हे तिला न परवडणार आहे. पूर्वीच तिचा एक भव्य मोठं ऑपरेशन झालेलं आहे आणि ती पहा प्लास्टिक खात आहे. तरी गोमाता भक्तांनी मुठभर चारा या गोमातेसाठी का आणू नये? एक मुठभर आपला चारा हा या गोमातेला प्लास्टिक मुक्त करू शकतो. ही रोज प्लास्टिक खात आहे, तरी ही एकच गोमाता राहिलेली आहे.